nondani aani mudrank शुल्क विभागांतर्गत शिपाई पदासाठीच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची भरती प्रक्रिया I B P एसद्वारे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे. पाहू शकता, इच्छुक आणि पात्र उमेदवार दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकतात. आता ही भरशी भरती परीक्षा जी आहे ही I B P एसमार्फत घेण्यात येणार आहे. पाहू शकता, I B P एसच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात शिपाई पदासाठीची असेल तर या अगोदरचा हा परीक्षेचा कट ऑफ कसा होता, कसा लागला होता, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात की शिपाई पदासाठीचा जो कट ऑफ आहे हा काय असतो, त्याचबरोबर सिलेक्शनसाठी किती स्कोअर, किती सेफ स्कोअर असू शकतो, किती घेणं आवश्यक आहे, किती मार्क्स मिळवणं आवश्यक आहे, त्याचबरोबर स्टडी प्लॅन जो आहे हा कशा पद्धतीने तयार करावा, कोणकोणत्या टॉपिकवर सगळ्यात जास्त लक्ष देणं आवश्यक आहे, पेपरची लेवल ही कशी असणार आहे, त्याचबरोबर कोणती पुस्तकं तपासणं आवश्यक आहे, डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकता, महत्त्वाचा प्रश्न की शिपाई पदासाठीची ही भरती प्रक्रिया I B P एसद्वारे घेण्यात येत आहे, तर या भरती परीक्षेचा कट ऑफ जो आहे हा कसा लागू शकतो, सेफ स्कोअर जो आहे हा काय असू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता, कोणत्याही परीक्षेचा, मग मग ती कोणतीही परीक्षा असू द्या, I B P एसद्वारे घेतलेली असू द्या किंवा ते टी सी एसमार्फत घेतलेली असू द्या, यामध्ये परीक्षेचा कट ऑफ हा किती लागेल, हा जो परीक्षेचा कट ऑफ असतो हा एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिली, त्याचबरोबर पेपरची काठिण्य पातळी या सगळ्यावर अवलंबून असतो. पाहू शकता, जे प परीक्षेच्या अगोदर काय तर परीक्षेच्या नंतर सुद्धा सांगणं शंभर टक्के सांगणं कठीण असतं. पण पाहू शकता या व्हिडिओचा या व्हिडिओ सेशनमध्ये कट ऑफ म्हटलेला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा या व्हिडिओ सेशनचा उद्देश असा आहे की परीक्षाची तयारी करताना पाहू शकता सध्या तरी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे आणि तुम्हाला शंभर टक्के या भरती परीक्षेमधून तुमची निवड, सिलेक्शन तुम्हाला वाढवायचे आहे, सिलेक्शन मिळवायचं आहे, निवडीचे चान्सेस वाढवायचे आहेत. तर यासाठी तुम्हाला काय करणं आवश्यक आहे, तर चांगल्या पद्धतीने एक टार्गेट ठरवला पाहिजे की इतके इतके मार्क्स तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. दोनशे गुणांची ही पेपर आहे तर दोनशे गुणांपैकी पाहू शकता एकशे सत्तर ते एकशे ऐंशीपर्यंत जाणं आवश्यक आहे. या पद्धतीने तुम्हाला एक स्टडी प्लॅन ठरवणं आवश्यक आहे, टार्गेट ठरवणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने या परीक्षेची तयारी करणं आवश्यक आहे, जेणेकरून तेवढ्या स्कोअरपर्यंत तुम्ही पोहोचलात तर तुमचं जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत हे जास्त वाढणार आहेत आणि यालाच सेफ स्कोअर म्हटला जातो. तर सेफ स्कोअर किती आहे तर आपण जाणून घेऊयात. पहिल्यांदा परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल, पॅटर्न काय आहे परीक्षेचे पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे पॅटर्न कसा आहे तर दहावीच्या दर्जाच्या समान परीक्षेची काठिण्य पातळी असणार आहे. तर यामध्ये पाहू शकता पॅटर्न कसा आहे, तर परीक्षेचा जो पॅटर्न आहे, परीक्षेमध्ये सिलेबस आत्तापर्यंत ज्या I B P एसच्या परीक्षा घेण्यात आल्या त्याच पद्धतीचा पॅटर्न आहे. तुम्ही जर जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जर अर्ज केला असेल किंवा जी परीक्षा दिली असेल तर सेम पॅटर्न आहे, काहीच बदल नाही आहे. पाहू शकता नॉर्मल जो पॅटर्न असतो तोच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा सगळा जो पॅटर्न आहे हे दहावीच्या दर्जाच्या समान असणार आहे. दहावीपर्यंतचे जे प्रश्न आहेत त्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. यामध्ये काय काय सेक्शन आहे पाहू शकता. इंग्रजी व्याकरण आहे, इंग्रजी इंग्रजी व्याकरण पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण आहेत. त्यानंतर मराठी व्याकरण आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. सामान्य ज्ञान आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. आता यामध्ये माध्यम जे आहे यामध्ये इंग्रजी आणि मराठी आहे. बौद्धिक चाचणी सामान्य ज्ञानसाठीचं, बाकी सेक्शन मराठी मराठीसाठी आहे, इंग्रजी इंग्रजी सेक्शनमधून आहे. आता पाहू शकता I B P एसद्वारे यामध्ये कोणत्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर यामध्ये पाहू शकता पाच पर्याय असतात. तर आता तुम्ही तयारी करताय मराठी व्याकरणचा तुम्ही जर विचार केलात तर मराठी व्याकरणमध्ये ठराविक प्रश्न विचारले जातात. तुम्ही जर आत्तापासूनच चांगल्या पद्धतीने या टॉपिकची तयारी केलीत, उतारावरच्या प्रश्नांचे पाच प्रश्नांचे गुण तुम्ही शंभर टक्के मिळवू शकता. म्हणजे पंचवीसपैकी पाहू शकता तुम्ही जर तेवीस वीस ते बावीस प्रश्न तेवीस प्रश्न तरी जर बरोबर आले तरी तुम्ही ॲटलिस्ट पाहू शकता शेहेचाळीसपर्यंत इथे जाऊ शकता. त्यानंतर न पाहू शकता इंग्रजी व्याकरण जे आहे तर इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा याच पद्धतीने वीसपर्यंत तरी जाणं आवश्यक आहे, चाळीस गुण. कारण इंग्रजी काही उमेदवारांचा कठीण असतो, पण तयारी आत्तापासूनच तयारी करणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता सामान्य ज्ञान, यामध्ये काय होतं, आपण जरी तयारी केली तरी कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाईल जातील, करंट अफेअर्स असतील, चालू घडामोडी, त्याचबरोबर इतर जे सेक्शन आहेत यावरचे टॉपिकवरचे प्रश्न जरी चांगल्या पद्धतीने तयारी केली तरी पण जे कठीण जाऊ शकतं, पण तरीसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने याची तयारी करू शकता आणि एक जवळजवळ पाहू शकता एक छत्तीस अडतीसपर्यंत तुम्हाला जाणं यामध्ये आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. <coughs> आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक टॉपिक ठरलेला आहे सेक्शनमध्ये, यामध्ये जास्त बदल होत नाही आहे. म्हणजे बौद्धिक चाचणीमध्ये जे ठरलेले जे पॅटर्न आहे म्हणजेच सरासरी असेल, त्याच्यानंतर कोडिंग डिकोडिंग असेल, त्यानंतर पाहू शकता ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज, त्याच त्याच्यानंतर पाहू शकता काळ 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 आणि गणित अंकगणित याच्यावरचे प्रश्न असतील. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपण विचार केला तर वयवारीवरचे प्रश्न असतील, त्याचबरोबर नंबर सिस्टीम असेल यावरचे प्रश्न असतील, तर हे सगळे ठरलेले असतात. तुम्ही जर आत्तापासूनच चांगली तयारी केलीत तर यामध्ये पाहू शकता पन्नासपैकी पन्नाससुद्धा मिळवले जाऊ शकतात. पंचवीस पंचवीसचे प्रश्न आहेत, सगळे प्रश्न बरोबर येऊ शकतात. आता या पद्धतीने आपण तयारी केली तर पाहू शकता इथे फक्त चार प्रश्न चुकले आहेत तुमचे.
हे चार गुण गेलेत. इथे पाहू शकता इथे दहा गुण गेलेले आहेत. त्याच्यानंतर इथे बारा गुण गेलेले आहेत. म्हणजे पाहू शकता सव्वीस गुण फक्त गेलेले आहेत. म्हणजे पाहू शकता या पद्धतीने तयारी केली तुम्ही एकशे चौऱ्याहत्तरपर्यंत पोहोचलेला आहात. एकशे चौऱ्याहत्तर हा एकशे चौऱ्याहत्तर एकशे सत्तरपेक्षा जास्त जर तुमचा स्कोर असेल तर तो सेफ स्कोर मानला जाऊ शकतो. एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी असतील त्यानंतर ना कॅटेगरी निहाय जो कट ऑफ आहे हा कमी जास्त होतो. ओपनसाठी एक जो कट ऑफ आहे एकशे सत्तर आणि एकशे ऐंशीच्या पुढेच लागणार आहे शंभर टक्के, कारण पाहू शकता निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि जर तुम्ही किती अर्ज येतील याचा जर अंदाज लावला तर शिपाई पदासाठी फक्त शैक्षणिक पात्रता काय आहे तर दहावी पास आहे आणि पेपरसुद्धा सोपा असणार आहे. त्यामुळे दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी कमीत कमी कमीत कमी साठ हजारपेक्षा जास्त अर्ज येण्याची शक्यता आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये जर आपण चेक केली तर बाकी परीक्षांसारखं जास्त वेळ देण्यात आलेला नाही आहे अर्ज करण्यासाठी, फक्त पंधरा ते सोळा दिवसांचा वेळ देण्यात आला आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये उमेदवारांना ज्यांना माहीत पडलेलं आहे, ज्यांनी अर्ज केलेत पटकन अर्ज ते सबमिट करू शकतात. तर पाहू शकता साठ ते सत्तर हजार अर्ज येऊ शकतात आणि दोनशे चौऱ्याऐंशी जागा म्हणजे एका अर्जासाठी जर आपण पाहिलं तर पाचशे ते सहाशे उमेदवार असतील, चार चारशे ते पाचशे. त्यामुळे कट ऑफ जो आहे एकशे सत्तर प्लस लागेल. आणि तुमची कॅटेगरी असेल, पाहू शकता त्याचा कॅटेगरी दिव्यांग असेल किंवा इतर कास्ट असेल, एस सी एस टी असेल तर एकशे पन्नास एकशे साठपर्यंत. त्यामुळे तुम्हाला या पद्धतीने तयारी करून सेफ स्कोअर मिळवणं आवश्यक आहे. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित शंभर टक्के तुम्ही प्रॅक्टिस करून तो फुल सराव करू शकता. कोणताही प्रश्न आला तरी तुम्ही तो सोडवू शकता. इतक्या जबरदस्त पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. सामान्यांचे टॉपिक जे आहे तुमचं पेपर असेल चालू घडामोडींसाठीचा, त्याचबरोबर सा चालू घडामोडींचे जे महत्त्वाचे प्रश्न असतात दररोज घडणाऱ्या घडामोडी असतील, त्याच्यानंतर भूगोल असेल, त्याचबरोबर इतिहास असेल, यावरचे प्रश्न तुम्ही वाचून काढू शकता. जेवढे जास्त प्रश्न वाचाल तेवढी तुमची जी टॉपिक आहे जास्त चांगल्या पद्धतीने कव्हर होईल. यानंतर मराठी व्याकरणसुद्धा चांगल्या पद्धतीने तया-, तयारी केली जाऊ शकते. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर सामान्य ज्ञानासाठी सुद्धा स्पेशल कोर्स उपलब्ध आहे, पी डी एफ नोट्स उपलब्ध आहेत, त्या तुम्ही चेक करू शकता. आणि या पद्धतीने तयारी करून एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत तुम्हाला जाणं आवश्यक आहे. हा सेफ स्कोर मानला जाऊ शकतो आणि त्यानंतरच तुमची जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत हे जास्त आहेत. तर अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. स्टडी प्लॅन जो आहे या पद्धतीने तुम्हाला ठेवणं आवश्यक आहे. प्रत्येक जो टॉपिक आहे, जो सेक्शन आहे परीक्षेचा, तर यामध्ये तुम्हाला वेळ देणं आवश्यक आहे. परीक्षेची तारीख अजून खूप वेळ लागू शकतो, पाहू शकता दोन ते तीन महिने जाऊ शकतात आणि या वेळेमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रत्येक जो टॉपिक आहे यासाठी वेळ देऊन त्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते.
यानंतरची पेपरची लेवल आपण पाहिली की दहावीच्या लेवलच्या समान असणार आहे, त्यामुळे इतके जास्त प्रश्न कठीण नसणार आहेत. अंकगणित असेल, सामान्य ज्ञान असेल, हे दहावीच्या लेवलचे प्रश्न असतील. त्याचबरोबर पुढचा जो टॉपिक आहे आपण पुस्तके, तर पुस्तकांबद्दलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तुम्ही चेक करू शकता. ही पुस्तकं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर पुस्तकं घेण्यापेक्षा जो ॲप्लिकेशनवर लिंक आहे, कोर्स उपलब्ध आहे, तो दररोज अपडेट केला जातो आणि हा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळवून शक मिळवून देऊ शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही जी तयारी आहे ही तयारी करू शकता. या पद्धतीने एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत तुमचा जो कट ऑफ आहे हा जाणार आहे. या पद्धतीने सेफ स्कोर असणार आहे आणि अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.